गाइस, हम निकले थेरगांव के लिए, अभी जाएंगे. ये हम है, ये हमारी दादी है, ये हमारी बहन है, हमारी भाजी है और ये हमारा छोटा भाई है. और पीछे और एक भाभी है, उसका वो पति है और उसके पीछे वो उसका देवर जी हमारे भाभी का. अभी हम जा रहे हैं थेरगांव के लिए. तो सो गाइस, मिलते हैं अगले वीडियो में. बाय. चलो चलो.
सायकल काय कट माहिती
फाट कधी भेटेल?
यायला कोणी अजून.
तर परत त्यांच्या त्यांना शांत बघ.
नाही, मी डायरेक्ट यायला समज चुकून धक्का लागला मग काय करायचं?
मी करतो.
बघ
काय झालं?
पासवर्ड सापडा ना वय.
काय झालं? तो आता लय बसाड्यावर.
होडी चालू असेल तर भारी, नाही तर नाही भारी.
काय झालं?
होडी चालू असेल तर भारी.
तिला कुठं वडी?
मग कुठं होडी?
इथं वडीकडे नाही आलो आपण.
आपण कुठं आलोय?
आपण आलो चिंचवडला.
ए, ताई, घोडाचा राऊंड कसा विचार करणार?
हा.
पण घोडा मा पद्धतीने मी चालवणार. त्याने हात बीत पण लावायचा घोडा नाही. चला
फोटो काढायचा आहे. अरे बघते बाय.
चला, आम्ही शर्यतीत गेलो, आम्ही
बसणार आहेस का तू?
प्लास्टिक किती?
प्लास्टिक किती मग नको ते बोलते काय बोलते का ते जवळपास सगळेच प्राणी इथे ना. हरिण आहे लय काय काय व्यायाम करायला पण आहे मेन म्हणजे, आहे का नाही? वरती आकाश पाय काय भारी दिसते, क्वालिटी भारी ना. हा, एरोप्लेन आहे. हा, एरोप्लेन एरोप्लेन बी घेतले आमच्या बरोबर बाबा. आता आमची गँग. अय गँग कुठे आहे? तिकडे चालले नुसते नुसते फोटो काढायला चालले हो, नुसते फोटो तडाखा यांचा फिरायच्या नावाने शून्य.
ए गँग पळा
छोटा गँग घेतली का? छोटा मास्टर बाय कसं चाललंय?
कुठे छोटा मास्टर?
इकडं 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 ते.
अय अरे रोड चुकलं. अय अय. <laughs> चला आता बाकीचे दाखवतो प्राणी तुम्हाला. बोला विलास भाऊ.
आज आम्ही आलेलो आहे आम्ही पिंपरीला आणि आमचे मित्र
हा, पिंपरीला. हा, हे परम मित्र टकलू शेठ.
आणि आमचे परम मित्र आणि हे पण आमचे जरा हे आमचे खास आहे बरं का, हे आमचे चांगले जानी आहे.
<laughs>
आणि कसं आहे माहिती आहे का, यांना आज एवढ्या दिवसातून भेटायला आलोय.
हा.
आणि हे आमच्या बहिणींचे भाऊ आहे दोन खास एकदम जवळचे.
<laughs> कोणता हा गोट्या आणि हा कोण? आणि हा गोट्या <laughs>
आणि हे आमच्या ताईचा चिरंजीव.
चिरंजीव. नाही नाही, मायरा. काय रे, काय काय तुला कोणी काय केलं?
ती घाबरती त्याला,
चला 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 चला.
ती घाबर. तर मित्रांनो, आम्ही परत थोडं थोडं पुढे आलेलो आहे आणि ते जिरा भेटला लागा
हा.
ऐ बाळाला, ए बाळाला म्हणा लाव उंची.
हाईट पेक्षा पण जास्त दिसतोय हो.
लाव रे उंची तुझी, लाव
ए बाळाला.
ए आयला पाहत होतं का, याला शेपटीच नाही हो.
ताकद.
याची शेपटी कोणतरी खाऊन घेतलेली वाटतं नाही का. आणि याच्या तंगड्या असं वाटतंय बिचारा खूप दुःखात आहे नाही का. आणि हात बघा, अहो आमच्या हातच पुराणा हो याला, हे खूप वरती आहे नाही का. आणि हे बघा, मी तर डायरेक्ट आरपार जातो इकडून असं. काय करू आता मी सांगा बरं. अहो याला पण शेपटी नाही हो, कुठे गेली याची शेपटी?
अरे ते बिनशेपटीचे जिराफ आहे.
अहो हे असे कसे शेपटीचे नाही का, बिना शेपटीचे. या आम्ही बघा आता आमच्या हाईट पण पुरत नाही एवढं. बघा बरं, अहो आम्हाला उड्या मारू लागतो अशा.
आणि असे तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवतो हत्ती. त्याला इंग्लिश मध्ये म्हणतात इलिफंट, इलिफंट म्हणतात. आणि बिचारा एवढा मोठा आहे का त्याच्या शेपटी सोडून आपण सुद्धा चढू शकतो वरती.
नको नको, तुटून जाईल.
कृपया असं कोणीही प्रयत्न करू नका, नाही तर लोक मारतील आपल्याला.
बरोबर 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 सर.
आणि तसंच पुढे या थोडस, तर हत्तीचे जे मोठे दात आहे नाही का, खरं तर म्हणजे सांगायला गेले हत्तीचं जर घुसलं दात पोटात तर आरपार निघतील. आणि कृपया तुम्ही असं काही प्रयत्न करू नका का जेणेकरून हत्तीला काही नुकसान होईल वगैरे वगैरे. तुम्ही चांगले समजूतदार आहात मुलांना, तर समजून घ्या. तर ही हत्तीची सोंड आहे, सोंड. आपण हिने पाणी पण जमिनीला सध्या हा निर्जीव आहे, हा पाणी पाजू शकत नाही आपण. पण याच्या कानात आहे ना, कानात माझा हातच पुरत नाही हो, त्या कानात पण हात नाही लागत माझा नाही का, एवढी खूप हाईट आहे याची. आणि इथं समजून घ्या, आपली सगळी फॅमिली आलेली आहे, तुम्ही घाबरू नका. म्हणजे हत्ती ना निर्जीव आहे, तो काय आपल्याला मारणार नाही. ओके, तर भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.
एका रील मध्ये हा फेमस.
बाय. फेमस.
थांब.
उठू चला मित्रांनो, आता उठू आणि आता आपल्या गेंड्याकडे आपण प्रस्थान करू.
चला गेंडा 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 चला.
तर काय बघतोय मी आज एवढा मोठा रिअल मध्ये गेंडा बघितलाय. खोटं नाही सांगत, मी रोज व्हिडिओ मध्ये बघतो पण आज रिअल मध्ये बघितलेला आहे. पण तो प्लास्टिकचा आहे, ओरिजिनल नाही.
<laughs>
अहो त्याच्या डोक्याला होल पडले, त्याचा एक शिंग कोणीतरी घेऊन गेलेलं आहे नाही का. आणि त्याचं बघतो तो काय, अरे यार एवढा मोठा दात असतो गेंड्याला, वा वा.
औषधाला नेलं असेल, औषधाला.
ते आपण म्हणतात ना ॲनिमल बघतो तर ते कान कोणीतरी गायब केलेलं आहे हो, तर कान नाहीये.
अरे अरे ए, खरे कानच गेले त्याचं कान. अय बाबा.
तर मी त्याच्या हात पण घालू शकतो, त्याचा मेंदू पण साफ करू शकतो.
चावत नाही बाळा ते, नकली ते, चावत नाही ते.
मग आपण पाठीमागे येऊ आणि बघतो ती काय खरंच मोठा खूप गेंडा आहे हो. मी याच्यावर बसू पण शकतो, पण आता तुटला आता नाही का, तो ऑलरेडी तुटलेला आहे. कृपया आपण नुकसान नको करायला लोकांचं, तर पण थांबू इथेच आणि पुढच्या प्राण्याकडे आपण प्रस्थान करू. चला.
मिलिटरी यांचं वर्कआउट चाललंय, हे दोघांचं फोटोशूट संपाना. आणि हे तिघं कुठे गेले? मा कुठं कुठे गेले रे? हे बघ.
आता
आता 8 वाजलेत, आता आम्ही चाललोय घरी.
तर मित्रांनो आम्ही घरी निघालोय. आईला कसला हिंडलो बाबा, त्या गाडी उचकून दिले की आम्हाला घरी राव. 8 वाजले नाही तर लगेच म्हणतो निघा बाहेर.
आता 8 वाजले ना,
हे असं असतं वय.
आता 8 वाजले, आता आम्ही चाललो, आम्ही चाललो फुल एन्जॉय करून. आता तुम्ही पण या कधी इथं आणि फुल एन्जॉय करा. क्वालिटी दिसते.
त्याला सांगा काढायला लावून एक त्याला फोटो आपण मस्त.
अरे इकडे सोपं आहे पण द्यायला.